पुण्यातील गौरव देशपांडे यांच्या मुहूर्तानुसार होणार रामललांची प्राणप्रतिष्ठापना. देशभरामध्ये अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा 22 जानेवारीला होत आहे. देशभरामध्ये याचा मोठा उत्साह सुरू आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होत असलेल्या श्रीराम मंदिरात पुणेकरांचं मोठं योगदान आहे. श्रीराम मंदिर उभारण्यात एकीकडे पुण्यातील अभियंत्यांचं योगदान असतानाच आता याची प्राणप्रतिष्ठापना करण्याचा मुहूर्त सुद्धा पुण्यातीलच गुरुजींकडून करून घेण्यात आलाय. पुण्यातील पंचांगकर्ते गौरव देशपांडे यांनी हा मुहूर्त काढलाय. त्यामुळे आयुष्यभराचं भाग्य लाभल्याच्या भावना गौरव देशपांडे यांनी बोलून दाखवल्यात. एप्रिल 2023 मध्ये राम जन्मभूमी न्यासचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज यांनी गौरव देशपांडे यांना त्यांच्या आश्रमात बोलवलं होतं. राम मंदिर प्रतिष्ठापनेचा अतिशय शुद्ध असा मुहूर्त आम्हाला हवा आहे, असं त्यांनी बजावलं. 25 जानेवारीच्या आतला आणि उत्तरायणामधला तो हवा होता, अशी भूमिका गोविंदगिरी महाराज यांनी गौरव देशपांडे यांच्या पुढे मांडली होती. याबाबत त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूयात.
काय सांगाल, आपल्याला भाग्य मिळाले राम मंदिराच्या उद्घाटनाचं आणि रामलल्लाच्या मूर्तींची स्थापना करायचं, त्या बाबतीत काय सांगाल?
प्राणप्रतिष्ठा जी प्रभू रामचंद्र मूर्तीची होणार आहे ती 22 जानेवारी 2024 रोजी होत आहे. याविषयी आम्हाला सर्वप्रथम राम मंदिर ट्रस्टचे जे कोषाध्यक्ष आहेत परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांनी एप्रिल 2023 साली आळंदी मुक्कामी ते आले असताना बोलवून घेऊन असं सांगितलं की रामचंद्रांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे, त्यासाठी अतिशय शुद्ध मुहूर्त काढून द्या. अट अशी घातली होती की 25 जानेवारी 2024 पूर्वीचा मुहूर्त पाहिजे. तर मुहूर्त काढताना प्राचीन ग्रंथांचा आधार घेतला जातो. त्यामध्ये उत्तरायणामध्ये प्राणप्रतिष्ठा झाली तर ती अतिशय शुभकारक अशी सांगितल्यामुळे उत्तरायण जे आहे ते आपल्याकडे मकर संक्रांतीला म्हणजे 15 जानेवारीला सुरू होतं. त्यामुळे 15 जानेवारी ते 25 जानेवारी हे 10 दिवस हातात होते. तर त्यामध्ये पौष महिना येतो. पौष महिन्याविषयी अनेक प्रकारचे संभ्रम समाजात आहेत की पौष महिन्यात शुभ कामं करू नयेत वगैरे. प्राचीन ग्रंथ ज्योतिष मुहूर्तशास्त्रावर जे आहे त्यांचा जर आपण आधार घेतला तर त्यामध्ये पौष महिन्यात जर देवतेची प्राणप्रतिष्ठा केली तर राज्यवृद्धी होते, नंतर प्रजेचं सर्वतोपरी कल्याण होतं, अशा प्रकारची फळं दिलेली आहेत. त्यामुळे पौष महिना त्याज्य बिलकुल नाही आहे. त्यामुळे पौष महिना निश्चित करण्यात आला. आता त्याच्यात तिथी कोणती घ्यायची तर प्रत्येक देवतेची एक स्वतंत्र तिथी सांगितली, जशी चतुर्थी गणपतीची, पंचमी नागांची, त्याप्रमाणे द्वादशी ही तिथी विष्णूंची सांगितली आणि प्रभू रामचंद्र विष्णू स्वरूप असल्यामुळे ही द्वादशी तिथी घेण्यात आली. त्या दिवशी सोमवार पण आहे, तर सोमवारी प्राणप्रतिष्ठा केल्यास सर्व लोकांना लाभप्रद होते असं फळ दिलेलं आहे. मृग नक्षत्रामध्ये चंद्र दिवसभर आहे. मृग नक्षत्रावर प्राणप्रतिष्ठा सुद्धा अतिशय शुभप्रद असते असं सांगितलंय. त्यामुळे सर्वतोपरी सर्व मार्गाने हा दिवस निघाला. पौष मास, उत्तरायण, द्वादशी, सोमवार, मृग नक्षत्र आणि बाकी योगकरण सुद्धा शुभ आहेत.
त्याचबरोबर आता दिवस निश्चित झाला हे सगळं तो म्हणजे 22 जानेवारीचा. आता त्यातला स्पॅन वेळेचा कुठला निवडायचा, तर मेष लग्नाची वेळ निवडण्यात आली. अंदाजे सकाळी 11 वाजून 7 मिनिटं ते 12:45 या काळात मेष लग्न अयोध्येमध्ये असणार आहे. कारण अयोध्येला ही प्राणप्रतिष्ठा होत असल्यामुळे अयोध्येच्या अक्षांश रेखांशानुसार त्याची गणित करणं आवश्यक आहे. त्यामुळे मेष लग्नावर ही प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यातले विशिष्ट 10 मिनिटाचा जो स्थिर नवमांश आहे, म्हणजे वृषभ असेल, सिंह, कुंभ, वृश्चिक यापैकी कोणत्याही साधारण वृश्चिक नवमांशामध्ये ही 10 मिनिटाच्या त्या स्पॅनमध्ये ही प्राणप्रतिष्ठा होईल. सर्व देशाला कल्याणकारी ठरेल असा मुहूर्त आणि राज्यकर्त्यांना सद्बुद्धी होईल, प्रजेचं कल्याण होईल अशा प्रकारचा हा मुहूर्त निवडण्यात आला आहे.